मास्टर प्रशिक विनायक ढोकळे याचा तिसरा वाढदिवस जानकीनगर बागेत होळीचे औचित्य साधून वृक्ष लागवड करून साजरा करण्यात आला. याप्रसंगी रोहिणी चंद्रकांत ढोकळे, विनायक ढोकळे, युगंधर ढोकळे, महादेव कांबळे, वंदना कदम, दत्तात्रय कदम, लखन पवार, ऋषिकेश कांबळे, आरिफ आदी सर्वजण कुटुंबातील सदस्य, स्नेही उपस्थित होते. बागेतील कर्मचाऱ्यांनी यासाठी सहकार्य केले. एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा वाढदिवस साजरा केल्यामुळे सर्वत्र कौतुक केले जात आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.